सादर प्रणाम मित्रांनो, मी आपला मित्र प्राध्यापक hriday chakradhar, हृदयचक्र या यूट्यूब चॅनलवर संवेदनशील हृदयापासून हार्दिक हार्दिक स्वागत करीत आहे. हृदयचक्र द्वारा संचालित बुद्ध धम्म ग़ज़लायन एपिसोड 55मध्ये पुन्हा एकदा आपले संवेदनशील हृदयापासून हार्दिक हार्दिक स्वागत करीत आहे. मित्रांनो, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बुद्ध आणि त्यांचा धम्म हा एक महान ग्रंथ लिहिला. या ग्रंथाचे मी मराठी गझलेमध्ये रूपांतर करण्याचा एक छोटासा प्रयत्न करीत आहे. तर ऐका, बुद्ध आणि त्यांचा धम्म, प्रथम खंड, सिद्धार्थ गौतम बोधिसत्व बुद्ध कसे झाले, भाग 7 साधर्म्य आणि विरोध, उपभाग 7.3 त्याने काय स्वीकारले. ऐका, बुद्धाच्या या शिकवणीची ज्ञान साधना चित्त साधना. बुद्धाच्या या शिकवणीची ज्ञान साधना चित्त साधना, सर्व जगाचे केंद्र जाहली तथागताची चित्त साधना. बुद्धाच्या या शिकवणीची ज्ञान साधना चित्त साधना, उत्क्रांतीची सिद्धी आहे भल्या बुऱ्याची मनोकामना. उत्क्रांतीची सिद्धी आहे भल्या बुऱ्यांची मनोकामना, नियंत्रणाला साध्य करीते विवेकवादी चित्त साधना. बुद्धाच्या या शिकवणीची ज्ञान साधना चित्त साधना, सदाचार अन दुराचार हे संघर्षाचे स्रोत जाहले. सदाचार अन दुराचार हे संघर्षाचे स्रोत जाहले, सन्मार्गाला दिशा दाखवी विजयपथाची चित्त साधना. बुद्धाच्या या शिकवणीची ज्ञान साधना चित्त साधना, विषय वासना कर्मकांड हे सम्यक जीवन लयास नेते. विषय वासना कर्मकांड हे सम्यक जीवन लयास नेते, सद्धम्माची दिशा शोधते दुःखमुक्तीची चित्त साधना. बुद्धाच्या या शिकवणीची ज्ञान साधना चित्त साधना. बुद्ध धम्म हा विचार आहे मानवतेच्या कल्याणाचा. बुद्ध धम्म हा विचार आहे मानवतेच्या कल्याणाच्या, धर्माच्याही पुढे चालली युगांतराची चित्त साधना. बुद्धाच्या या शिकवणीची ज्ञान साधना चित्त साधना, सर्व जगाचे केंद्र जाहली तथागताची चित्त साधना. मित्रांनो, त्याने काय स्वीकारले या व्हिडिओला आणि बुद्ध धम्माचा प्रचार करण्यासाठी लाईक करा, फॉरवर्ड करा. आपण सम्यक जीवन जगण्यासाठी हृदयचक्र हे यूट्यूब चॅनल बघितलं का? नसेल बघितलं तर या चॅनलला अवश्य सबस्क्राईब्स करा. त्याचप्रमाणे कॉमेंट्स बॉक्सवर महत्त्वाचा विचार, महत्त्वाचा मशवरा, महत्त्वाच्या नोंदी, महत्त्वाच्या कल्पना, महत्त्वाच्या योजना आम्हाला कळवा. आम्ही आपल्या विचारांचं अवश्य पालन करू. आपण हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल आपले आभार, धन्यवाद, प्रणाम. नमो बुद्धाय. जय भीम, जय संविधान.